इस्कॉन श्री गोविंद धाम मंदिर रावेत दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी. दरवर्षीप्रमाणे यंदाही इस्कॉन श्री गोविंद धाम रावेत या ठिकाणी श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव साजरा करण्यात आलाय. हा कार्यक्रम काल पंधरा आणि आज सोळा ऑगस्ट रोजी साजरा करण्यात आला आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्ताने मंदिरातील श्री भगवान श्रीकृष्ण व राधेंच्या मूर्त्या वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांनी उत्कृष्ट पद्धतीने सजावट करण्यात आल्या होत्या. पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांनी दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. भाविक मोठ्या भक्तिभावाने दर्शन घेत होते. मंदिरात सकाळपासूनच विविध धार्मिक विधी, भजन, पूजन, आरती करण्यात आली. भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare Hare Govind Radha Govind Radhe Jai Radha Vijay Govind Radha Vijay Govind Radhe Jai Radha Vijay Govind Radha Vijay Govind Radhe Jai Krishna Balram Jai Krishna Balram Krishna Balram Jai Vrindavan Dham Jai Krishna Balram Krishna Balram Krishna Balram Jai Vrindavan Dham Jai Jagannath Swami Nayan पथगामी नयन पथगामी भव तुम्हे.
मला आज या ठिकाणी सांगायला अतिशय आनंद वाटतोय. इस्कॉन श्री गोविंद धाम रावेत ह्या मंदिरामध्ये दरवर्षी साजरा केला जाणारा हा जन्माष्टमीचा उत्सव आहे. जन्माष्टमी उत्सव का साजरा केला जातो? भगवद्गीतेमध्ये भगवान श्री कृष्ण म्हणतात, जन्म कर्मच मे दिव्यम एवं यो इति तत्वतः. जो भगवंतांच्या जन्माचं आणि कर्माचं दिव्य स्वरूप जाणतो तो व्यक्ती जीवनामध्ये आनंदी होतो, सुखी होतो, समाधानी होतो. आज संपूर्ण जगभरामध्ये आपण पाहतो प्रत्येकाला सुखाची अपेक्षा आहे, आनंदाची अपेक्षा आहे. आणि यासाठी मी असं म्हणेन की त्यांनी जर भगवंतांच्या वचनांचं जीवनामध्ये पालन केलं, नक्की व्यक्ती जीवनामध्ये सुखी समाधानी होतो. त्यासाठी हा जन्मोत्सव आपण साजरा करतोय. मी असं म्हणेन या ठिकाणी आमचं वैशिष्ट्य असं विशेष आहे. आज या रावेतमधल्या इस्कॉन मंदिराला हजारो कुटुंब जोडलेली आहेत. लहान मुलांच्या पासून ते वृद्धांच्या पर्यंत अनेक जण जोडले गेलेले आहेत. पण या ठिकाणी निस्वार्थपणे सेवाभाव म्हणून ते या ठिकाणी येतात. पहा, मंदिर किती सुंदर सजवलेलं आहे, भगवंतांचा सुंदर अभिषेक केलेला आहे, सुंदर पोशाख परिधान केलेला आहे. अनेक भक्त या ठिकाणी कीर्तन करतायत. येणाऱ्या हजारो लोकांसाठी महाप्रसाद बनवलेला आहे. तो सर्व महाप्रसाद बनवण्यासाठी आपल्या भक्तांनी निस्वार्थपणे सेवा केलेली आहे. हे या ठिकाणचं वैशिष्ट्य आहे. मंदिर सर्वांसाठी आहे, सगळ्या जाती धर्मातल्या लोकांसाठी आहे. भगवद्गीतेचा संदेश सर्वांसाठी आहे. त्या सर्वांनी इथे यावं आणि आपल्या जीवनामध्ये आनंदाचा, सुखाचा मार्ग शोधावा.
या ठिकाणी मला सांगायला आनंद वाटतो की मी स्वतःला या ठिकाणी खूप भाग्यशाली समजतो की या पिंपरी चिंचवडमधल्या या इस्कॉन मंदिरामध्ये आम्ही या ठिकाणी जवळजवळ तीस वर्षांहून अधिक कार्य या पिंपरी चिंचवडमध्ये करतोय आणि या ठिकाणी भगवंतांची आणि या समाजातल्या सगळ्या लोकांची सेवा करायची एक संधी आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे. मग तो जन्माष्टमीचा उत्सव असू दे, रामनवमीचा उत्सव असू दे, या माध्यमातून हजारो भाविक या ठिकाणी येतात. या सर्वांची सेवा करण्याची एक संधी आम्हाला मिळते. त्या माध्यमातून मी स्वतःला या ठिकाणी खूप भाग्यवान समजतो.